दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघासाठी काँग्रेसकडून अशोक देवकते यांनी आपला उमेदवारी अर्ज पक्षाकडे सादर केला.
दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातून सोलापूर जिल्हा काँग्रेसचे उपाध्यक्ष, माजी सभापती अशोक देवकते यांनी आगामी विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीत काँग्रेस पक्षाकडून रीतसर उमेदवारी मागणीचा अर्ज सोलापूर शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष चेतन नरोटे यांच्याकडे काँग्रेस भवन इथं सादर केला. यावेळी तालुका अध्यक्ष हरीश पाटील, राधाकृष्ण पाटील, तिरुपती परकीपंडला, यशवंत देवकते, शिवानंद यलगोंडे, आप्पाराव पाटील, जोतप्पा पुजारी, राजकुमार शिवशरण, अमसिद्ध बळगुंडे, बाजीराव बळगुंडे, भारत बनसोडे, सोमनिंग देवकते, संगोडा बिराजदार, तुकाराम मलेवाडी, राहुल देवकते, सतीश देवकते, अरुण देवकते, भीमाशंकर नरोटे, पूर्णानंद पाटील यांच्यासह इतर पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
मी अशोक आनंदराव देवकते, माजी सभापती, काँग्रेस म्हणून बोलतो आहे. मी आज 2024मध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी 251 सोलापूर दक्षिण मतदारसंघासाठी अर्ज भरलेला आहे. मी अगोदर जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून आलो, जिल्हा परिषद सभापती झालो. पंचायत समिती, आमच्या पत्नी पंचायत समितीच्या निवडून पंचायत समिती सभापती झाल्या. आमच्या घराणे काँग्रेस पक्षाच्या घराणे 1978पासून जवळ 50 वर्ष काँग्रेस पक्षाचं काम करत आहोत. तालुक्यात हरित क्रांती, औद्योगिक क्रांती होण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. तरी आमचे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नाना पटोले साहेब, शिंदे साहेब, प्रणितीताई व सर्व आमच्या अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे असतील, आमचे जिल्ह्याचे कार्याध्यक्ष नंदकुमार पवार साहेब असतील, सर्वांनी माझ्या मागणीचा विचार करून मला उमेदवारी द्यावी अशी माझी इच्छा आहे. म्हणजे.